मित्रांनो, आपल्या घराचे काम कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला आपल्याला फायनल पेमेंट करायचे असते, तर तेव्हा जो स्लॅब आपण कन्स्ट्रक्ट केलेला आहे प्रत्येक फ्लोअरचा, तो स्लॅब तिथे मोजण्यात येतो. तर हा स्लॅब कसा मोजावा? तर सिम्पली तुमची जी स्लॅबची लांबी आहे आणि रुंदी आहे त्यांचा तुम्हाला त्या ठिकाणी गुणाकार करावा लागतो स्लॅब एरिया मोजण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या स्लॅबची जी रुंदी आहे ती आहे 29 फूट आणि याची जी लांबी आहे ती आहे 45.5 फूट. तर सिम्पली तुम्हाला या दोघांचा गुणाकार करून तुम्हाला हा स्लॅब एरिया मिळेल. जसं की 29 गुणिले 45.5, 45 फूट 6 इंच म्हणजे 45.5 फूट. तर यांचा गुणाकार केल्यानंतर तुम्हाला जी पण व्हॅल्यू मिळेल, जसं की इथे तुम्हाला मिळू शकते 1370. तर ही तुमची व्हॅल्यू आहे तुमचा स्लॅब एरिया स्क्वेअर फूटमध्ये. तर बेसिकली या एरियानुसार तुम्हाला त्या कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट करायचं आहे, ज्या पण रेटमध्ये तुमचा करार झालेला आहे. जसं की फॉर एक्झाम्पल, जर तुमचा स्लॅब एरिया येत असेल 1000 स्क्वेअर फूट आणि तुम्ही लेबर रेटने काम दिलेलं असेल आणि तुमचा रेट असेल लेबर रेट 250 रुपये पर स्क्वेअर फूट, तर 1000 तुमचा स्लॅब एरिया गुणिले तुमचा लेबर रेट जो आहे त्यांना तुम्हाला गुणाकार करून त्याची जी व्हॅल्यू मिळेल तेवढं पेमेंट तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरला करायचं आहे. त्याच प्रकारच्या घर बांधकामासंबंधित माहिती आणि टिप्स मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की फॉलो करा.